काहीच दिवसांपूर्वी दोन नवीन मालिकाची घोषणा कलर्स मराठी वाहिनीने केली. अभिनेत्री रश्मी अनपट व अभिनेता अशोक ढगे यांची प्रमुख भूमिका असलेली अंतरपाट आणि अभिनेत्री गायत्री दातार व पायल जाधव यांची मुख्य भूमिका असलेल्या अबीर गुलाल या दोन नव्या मालिकांची घोषणा करण्यात आली. अशातच आता अबीर गुलाल या नव्या मालिकेचा नवा जबरदस्त प्रोमो शेअर करत तारीख आणि वेळ जाहीर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याचा खुलासा नव्या प्रोमोमधून झाला आहे. प्रोमोमध्ये सुरुवातीला श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर पाहायला मिळत आहे. शिवाय रंकाळा चौपाटी उद्यानाची झलक दिसत आहे. तितक्यात नमस्कार मंडळी म्हणत शुभ्रा म्हणजेच अभिनेत्री पायल जाधव रेडिओ जॉकीच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. त्यानंतर मालिकेतल्या अभिनेत्याची दमदार एंट्री पाहायला मिळते. हातात गुलाबाचा गुच्छ घेऊन शुभ्राला भेटायला आलेला हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून बिग बॉस मराठीच्या चौथ्या सीझनचा विजेता अक्षय केळकर आहे. अक्षय हा शुभ्राच्या आवाजाचा मोठा चाहता असतो, त्यामुळे तो तिला गुलाबाचा गुच्छ घेऊन भेटायला आला असतो. पण त्याची भेट शुभ्राऐवजी श्रीशी होते. त्यामुळे श्री आणि शुभ्राच्या आयुष्यातील गुंतलेल्या नशिबांचा गुंफलेला खेळ अबीर गुलाल या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. अबीर गुलाल मालिकेच्या जबरदस्त प्रोमोमध्ये अक्षयला पाहून चाहत्यांना सुखद धक्का बसला आहे. अक्षय, गायत्री आणि पायलची अबीर गुलाल ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. रात्री 8:30 वाजता अबीर गुलाल ही मालिका प्रसारित होणार आहे. दरम्यान कलर्स मराठी वाहिनीवर 8:30 वाजता काव्यांजली मालिका सुरू आहे. पण आता काव्यांजली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे आणि त्या जागी अबीर गुलाल ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात या तिघांना एकत्र पाहण्यासाठी आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.